जेलरोड इथल्या महाजन हॉस्पिटल समोर आज सकाळी बर्निंग रिक्षाचा थरार पाहावयास मिळाला. रिक्षा चालकानं समयसूचकता दाखवून बाहेर पडल्यानं त्याचा जीव बचावला. मात्र या आगीत रिक्षा मात्र जळून खाक झाली. याबाबत अधिक माहिती अशी की मोहम्मद सुफरान पठाण, वय 58 वर्ष, राहणार मगरचाळ, जेल रोड हे आपल्या ताब्यातील CNG रिक्षा क्रमांक MH 15 JA 2377 घेऊन जेल रोडकडून नाशिक रोडकडे आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास येत होते. कडक उन्हामुळे रस्ते तापले होते व मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत होता. महाजन हॉस्पिटल समोर येताच पठाण यांना गाडीतून काहीतरी जळण्याचा वास येऊ लागला व काही प्रमाणात धूर येऊ लागला. पठाण रिक्षाच्या बाजूला घेत असताना रिक्षानं पेट घेतला. तोच पठाण यांनी रिक्षाबाहेर उडी घेतली. आरडाओरड झाल्यानं रस्त्यानं जाणाऱ्या नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग मोठ्या प्रमाणात भडकली होती. काही नागरिकांनी अग्निशामक दलाला कळवलं. दलाचे जवान LP Bendre, SM Jadhav, RR Kale, PD Puri, Rajabhau Gosavi तसंच मंगेश जाधव यांनी एक बंबाच्या साहाय्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र या आगीत रिक्षा पूर्णतः जळून खाक झाली. सुदैवानं रिक्षामध्ये प्रवासी नव्हते, नाहीतर मोठी अघटित घटना आज घडली असती. नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बर्निंग रिक्षाचा थरार अनुभव अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. जेलरोडच्या दोन्ही मार्गांवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.